साहित्यकेसरी स्पर्धेसाठी.
व्यक्ती म्हणजे रोजीरोटी कमवा म्हणजे हातावर काम असणारा, याची दिवाळी कशी राहील, काय राहील, त्याच्यावर आधारित त्याचे बोल काय असतील, त्याच्या मनातले काय असेल ते आपण मी मांडण्याचा प्रयत्न केला, ते आपण पाहू, मी दाखवतो म्हणजे ऐकवतो. ते म्हणते कशाची दिवाळी आणि कशाचं काय, कशाची दिवाळी आणि कशाचं काय, काल जसं होतं आज तसंच आणि उद्या बी तसंच राहणार आहे. सगळे दिवस तर सारखेच राहतात आपले, आपल्यासारख्याकडे कुठं देव देव पाहणार आहे. येईल धनत्रयोदशी धनवाल्यांची, येईल धनत्रयोदशी धनवाल्यांची, होईल गर्दी अफाट, खरेदी होईल सोन्या चांदीची. आपल्याकडं कुठं अशी गर्दी आणि खरेदी होणार आहे, आपल्यासारख्याकडं कुठं देव देव पाहणार आहे. या नवे कपडे घेणाऱ्याले पाहून ते बारकं म्हणते मले बी कपडे आणा फटाके पाहिजे, मी बी नवे कपडे घालून आता फटाके फोडणार आहे, त्याले कसं सांगू आपल्याकडं कुठं एवढं देव देव पाहणार आहे. चालू झालं घरोघरी लोकांचं फराळ बनवणं, लाडू, चकल्या, करंजा, चिवडा, गुलाबजाम हे सगळं बनवायला माझी बायको मला सामान मागत आहे, तिले कसं सांगू आपल्या घरी कुठे एवढे पदार्थ राहणार आहे, आपल्यासारख्याकडे कुठे एवढं देव देव पाहणार आहे. मग लक्ष्मीपूजन, लक्ष्मीले पूज लक्ष्मीले पूजतील लोक लक्ष्मीपूजनले, मी तर देवा फक्त तुलेच पूजणार आहे. घराले राहतील दिवे, लाइटिंग, आकाशकंदील द्यायच्या, पण आमच्या घरात राहो आनंद समाधान इच्छा ठेवतो एवढं तरी ध्यान तो आमच्यावर राहणार आहे. समजते मला माया घरच्यांची झीज आणि दुःख बी वाटते, मायामुळं माय बायको लेकरं अमिरायसारखे सुखी नाही. समजते मला माया घरच्यांची झीज आणि दुःख बी वाटते, मायामुळं माय बायको लेकरं अमिरायसारखे सुखी नाहीत. देवा शेवट लोक काय आमचं असंच राहणार आहे, सांग देवा काय या पैशावाल्याजवळ पैसा देणार.